Beed citizen live update.
Georai तालुक्यात रविवारी रात्री पावसाचा कहर, भोजगावला पाण्याचा वेढा. गेवराई तालुक्यातील उमापूर शेगाव राज्य मार्गासह राक्षसभुवन आणि चकलांबा रस्त्यावरील वाहतूक बंद. आज सकाळी पाच तास गेवराई शेवगाव राज्य रस्ता बंद. धोंडराई नदीवर पाण्याचं साम्राज्य. धोंडराई फुल पाण्यात. भोजल गावालगतच्या अमृता नदीला महापूर आला असून गावाला पाण्याचा वेढा बसलाय. अनेक घरात पाणी शिरून धान्य, कपडे, फर्निचर, जनावरांचा चारा वाहून गेला. त्याचबरोबर गंगावाडीचा पूल पाण्याखाली, तर माटेगाव येथे नदीला आलेल्या महापुरामुळे शाळा आणि घरे पाण्यात बुडाली आहेत. परिणामी उमापूर शेगाव राज्य मार्गासह राक्षसभुवन आणि गेवराई चकलांबा रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान. मागील काही दिवसांपासून अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेली खरीप पिके रविवारी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे पूर्णतः नष्ट झाली आहेत. शेत शिवारात पाणीच पाणी असून शेतकऱ्यांसमोर उदरनिर्वाहाचा प्रश्न उभा राहिला आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने मदतीसाठी पुढे यावे अशी मागणी होतीये. गेवराईत अतिवृष्टी शेतकरी नुकसान मदत करण्यात यावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी होतीये. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी शेख अमीन, उमापूर.
तुमचं काय नाव?
मी उमापूर रहिवासी आहे आणि सकाळी मी शेवगाव गाडी निघलो होतो, पण गाडी गाडीमध्ये बसल्या असल्यानंतर धोंडरेमध्ये खूप पाणी आहे, उमापूरमध्ये पण खूप पाणी आहे आणि अमृता नदीमध्ये दुथडे वाहून चाललेले आहे आणि कंडक्टर आम्ही स्वतः प्रवासी बी रिक्षा घेऊ शकत नाही, कारण उद्या काय करता काय झालं तर मग कंडक्टर साहे साहेबांना पण त्यांचा सवाल द्यावा लागेल. आणि खूप नुकसान, अति प्रचंड नुकसान झालेलं आहे की ऊसामध्ये कापसाचे कापसाचं पीक तर राहिलंच नाही. हां, अमृता नदीमधून एवढा हां एक एक गाय पण वाहून आलेली आहे आणि खूप प्रचंड नुकसान झाले आहे.
एक गाय वाहून आली आहे.
शासनाला एवढीच विनंती करतो आम्ही की या शेतकऱ्यांची तुम्ही काळजी घ्यावी, एवढीच विनंती करतो. आणि खूप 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 म्हणजे रात्री साडे अकरा वाजल्यापासून खूप पाऊस आहे. उमापूर, चकलांबा, गायकवाड जळगाव, शेकटे, धोंडराई, गेवराई, अजून ठाकरवाडी, तळणेवाडी, खूप खूप म्हणजे खूप प्रचंड प्रस असा कधीच पाऊस झालेला नाही आहे आणि खूप पाऊस झालेला आहे. तरी हां जनावरं गुतले. आत आत्ताची जर कंडिशन म्हणले तर प्र प्रवाशांना उमापूरमधून स्वतः आम्ही घरी जाऊन भाकरीच्या फोन करून प्रवाशांना भाकरी पण खाऊ घातलेले आहेत. का मुंबईचे एक मुंबई गेवराई गाडी आहे, ती पुणे गेवराई, ती मला वाटतं रात्री दोन वाजता इथं थांबलेली आहे धो धोंडरे फाट्यावर.
पुणे गेवराई.
तर प्रवासी खूप म्हणजे भुकेने व्याकुळ झाले आहेत. तर आम्ही म्हणजे आता मी गेव उमापूरून आल्यामुळं मी घरी फोन केला आणि मग घरी घरून काही जे काय असेल माझे मित्र असतील, सहकारी असतील, आम्ही सगळ्यांनी भाकरी गोळा करून आतापर्यंत खाऊ घातलेले आहेत आणि प्रचंड शेतकऱ्याचं अति नुकसान झालेलं आहे.
काय हो?
सकाळी सात वाजल्यापासून आम्ही इथं चकलांबा गाडी घेऊन इथं आलो होतो. रोजच्या नित्य क- प्र- प्रमाणे गेवराईला चाललो होतो, परंतु अचानकच पाणी नदीला आल्यामुळं आम्ही सकाळी सात वाजल्यापासूनच या ठिकाणी थांबलो.
नदी कोणती?
आमच्या बरोबरच पुण्याहून येणाऱ्या गाड्या आहेत, गुळातून गाड्या येणाऱ्या आहेत, शेवगावरून गाड्या आहेत, सगळ्या गाड्या आणि प्रवासी या ठिकाणी बिना भाकरीच्या आतापर्यंत इथं उभे आहेत. धोंडराई अमृता नदीच्या पुलावर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.